हा हा. म्हशीचं गिऱ्हाईक आहे का? म्हशीचं का? हा, तिने दारकी पाहिलं रे. हा ना. हा. हे चालू का? हा हा. हा, लाल लाल नव्हती का रे आमच्याकडे, बारीक होती बघ. हा, तिची चांगली किंमत झाली. हा, विकली म्हणलं जाऊ दे आता अडचण. हा. तू एखादी बघ. म्हणलं तू एखादी बघ ना. हाय हाय, अजून एखादी वाढवायची मला.
तर गाईला पाणी पाजत आहे, अजून पाजायचं आहे.
हा ना. मग काय मला बघणार आहे एखादी गाय, तुला म्हणलं तर चार पाच बसणार. पण आता काय आहे म्हणलं उरात नाही वांदे. हा ना. बंद कर. हा.
गाय तिकडे गेलेली आहे बांधायला. इथे एक बगडा आहे गायच्या पाठीवर. इकडचा 4 वाजताचा नजारा पहा कसा असतो. गाय तिकडे गेलेली आहे बांधायला.
एवढी नाही गेली माझी, दोनच गेल्या, ती बी आता आता उद्या.
दुसरी गाय पाणी पित आहे.
हा. हा, ती करतच नाही ती.
ही चाललेली आहे आता बांधायला.
हा, ते करतच नाही. कोणत्या दोन नवीन का? नाही नाही, ती जागेवर पाहतो.
मारकी त्यामुळे अशी चालते.
नाही. मला नाही एवढं.
बघा मी.
हे बघा, इथं एक बगळा आहे आणि इथं एक आहे, इथं एक आणि इथं एक. अजून इकडे एक गाय आहे. ती गाय खूप लांब गेलेली आहे. ती बघा, ती बघा, ती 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 दिसली का? तिकडे चाललेली आहे आता ती. थोड्या वेळाने आली इकडं. आता इथून दिसून आलं. तिला तिथंच बांधलेलं आहे ते खांब. दिसली का सांगा नक्की. बघा, ही गाय येईन, त्याच्यानंतर ही म्हैस येणार आहे. तर इथेच आता ब्लॉग आपण संपूया. हा बघा, हा आहे संध्याकाळचा व्ह्यू. Bye bye.